नमस्कार, आपण पाहत आहात युवक आधार न्यूज ट्वेंटी फोर. फुले दाम्पत्य सन्मान रॅलीच्या नियोजनासाठी माळी संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अविनाश भाऊ ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर वाटूर तालुका परतूर येथे बैठक संपन्न. या बैठकीला माळी महासंघाचे पदाधिकारी आणि वाटूर पंचक्रोशीतील समस्त माळी समाज उपस्थित होता. जसे की माणिकराव वाघमारे, रामप्रसाद थोरात, देवनाथ जाधव, पुरुषोत्तमराव पुंड, मदनराव हजारे, प्राचार्य जगन्नाथ रासवे, राजू शिंदे, संतोष रासवे, संतोष जमदाडे, अरुण गाढवे, गोविंद बोरकर, परमेश्वर ढवळे, महादेव मगर, डॉक्टर पुंड आणि समस्त माळी परिवार वाटूर परिसर उपस्थित होता.
माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अविनाश भाऊ ठाकरे साहेब आज मराठवाडा दौऱ्यावरती आहेत आणि आज येथे वाटूर येथे त्यांनी एक छोटेखानी बैठक घेतली. एक जानेवारीला पुणे येथे सन्मान रॅली आयोजित केलेली आहे. त्या संदर्भात त्यांची जनजागृती चालू आहे. या संदर्भात ते आपल्याला दोन मिनिट मार्गदर्शन करतात.
एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव ज्योतिराव फुले आणि ज्ञानमाता सावित्रीबाई फुले यांनी मुलींची पहिली शाळा भिडेवाडा सुरू पुणे येथे सुरू केली होती. त्यांच्या सन्मानार्थ माळी महासंघातर्फे गेल्या दहा वर्षापासून आम्ही सातत्याने माळी समाजाच्या वतीने एक मोठी रॅली काढत असतो. हजारो लोक त्या रॅलीला येत असतात. हा ज्यावेळेला आम्ही ती रॅली सुरू केली त्यावेळेला भिडेवाड्याची वास्तू अतिशय जीर्ण झाली होती. मग त्याचा लढा आम्ही लढला आणि आता तो लढा आम्ही जिंकलेला आहे. तिथे भिडेवाड्याचं काम देखील सुरू आहे. याच निमित्ताने आणि सामाजिक जागृती करण्याच्या निमित्ताने समाजामध्ये शैक्षणिक, राजकीय तसंच औद्योगिक क्षेत्रामध्ये समाजाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही माळी महासंघातर्फे गावागावात दर दरवर्षी जात असतो, लोकांमध्ये जात असतो, लोकांमध्ये जागृती करत असतो. दोन्ही विषय आमचे सातत्याने चालतात. एक रॅलीच्या विषयाने जास्तीत जास्त संख्येने तिथे यावं असं आवाहन करतो आणि समाज जागृतीचं देखील काम करतो.